नमस्कार मंडळी, मी प्रतीक प्रवीण मिंडे तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. तर आम्ही चाललो आहे रॉड फिशिंगसाठी. माझ्यासोबत आहे सागर आहे, परत बंडू आहे. तर आम्ही चाललो आहे, बघूया काय मिळतं आहे. गेल्या व्हिडिओ गेल्या टायमिंगला पण गेलो होतो, व्हिडिओ केली होती स्टार्टिंगला, पण काय नाही मिळालं म्हणून काय पोस्ट नाही केली. तर आता बघूया काय मिळतं आहे. गणपतीचा सीझन आहे, बघूया. चला तर मग व्हिडिओमध्ये कंटिन्यूमध्ये राहा.
भाई काय गणपती बाप्पा नारळ बिरळ देऊन आलास का काय?
हो, नारळ देऊन आलो आहे गणपतीच्या पुढे, तर असा रॉड ठेवला होता, बघूया काय मिळतं आहे. चला,
पेटल बिटल दाखव सगळ्यांचं भाई.
मासे दिसतील.
लवकर बेकार झाला ना, झोप आली, झोप आले.
तर मंडळी आम्ही चाललो आहे हळूहळू.
सोडते आता गोदर.
बोलू. तर मंडळी जरा बघू शकताय, इथे बंडूला मासा मिळाला, बघूया काय आहे तो. तो बोलतोय आता.
कोणता पण असेल काय बेडा आहे, बघ मारला असतो कोणत्या बेडा आहे तो बघ, चांगला मोठाच बेडा आहे. कोणता आहे भाई?
कोमटाय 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 कोमटाय.
कोणता आहे भाई? कोणता आहे? कोणता आहे?
सागर सागर काय
गरी याची बरोबर नाही आहे. रॉड धर, रॉड धर, रॉड धर, रॉड धर, रॉड धर, माझा रॉड धर. थांब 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 थांब, सावकाश सावकाश. हात हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड. खाली घे, खाली घे, खाली घे, खाली घे, खाली घे. थांब थांब थांब, काय करू नको, काय करू नको. पाठी पाठी माझ्या हातात
सावकाश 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 घे बंडू.
सगळं सावकाश घे. नाही जमलाय.
नाही नाही, थांब थांब, जाऊ दे, ढिल्लं कर, ढील ढील दे.
ढील दे, ढील दे, ढील दे, दे लांब सोड, दे लांब. ढील दे, ढील दे, ढील दे. जमला खाला मारला मारला ढील. त्या गावात चिखली
असा मस्त साईजचा कोमटा मिळाला, बघू शकताय, भारी, वा वा. तर म्हणजे बघू शकताय रुपये झालाय गरवायला. अगोदर आमच्या अगोदर आला होता, बघूया त्याला किती मिळालेत.
तू आलास म्हणजे आज मासे भेटतात की नाही?
नाही भेटतील भेटतील. हो का, एक जिताडा भेटलाय, मस्त साईज आहे. इथे थांबूया.
एवढी साईज होती गेली.
तर मंडळी बघू शकता आणखी एक मासा मिळाला, बघूया काय आहे. सागर इकडे, सागर पण आलाय.
गेला भाई, गेला, गेला रे, गेला, अरे गेला,
हा असेल, हाय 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 हाय. अरे यार,
गेला.
बारीक होता कोमटा, टपकन टपकन होती.
तर मीच झाला मीच झाला मासा मस्त होता, अर्ध्यापर्यंत आला होता.
बघ अर्ध्यावर आला होता. ब्लॉगर मासा काढतायत. काय रे भाई, काय वाटतंय तुला? कोमटा आहे, कोमटा आहे. वा वा भाई, कोमटा काढला नाही. गणपतीला आले आले बघूया काय भेटतोय. दे इकडे दे, इकडे दे, इकडे दे. हा कोमटाच आहे, कोमटाच आहे, इकडे दे. थांब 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 थांब, उडी मारी सागर. थांब थांब थांब, इकडे दे. इधर मोबाईल धर, मोबाईल धर, मोबाईल धर. हायला लय धावतोय मासा, बघू शकता मस्त पैकी. चांगला घेतला ना, पुढे घेतला नाही, जाणार नाही कुठं. मस्त आहे. आडवा कर, आडवा.
आडवा आडवा असा हा शाबास.
आई शबाज, भाईला मासा गावलेला आहे. मस्त साईज काढला ना भाई. आडवा कर, अरे आडवा.
नको आडवा कर, बंद बंद कर, बंद कर, बंद कर. बघू शकता मित्रांनो केवढा मस्त मासा, केवढा मस्त मासा.
इकडे तिकडे भाई धर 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 भाई, तू धर भाई. ये पुरी घेतला नाही, हुकअप मस्त झालाय एकदम, पुरा घेतला नाही.
बघू शकता मंडळी, पूर्ण हुकअप झालाय,
हे पाठी घे भाई, वाईड अँगल कर. हे थांब, याला वाईड अँगल नाही केला नाही. हे इकडे दे. सागर भाऊ राहिलेले आहेत आता.
पूर्ण गळलाय मासा. तर माझ्याकडे आहे डायवा, डायवाचा रॉड आणि बी जी फाय थाउजंड सिरीजचा रील आहे, मस्त साईजचा आहे.
भाई हुकअप दाखव कसा झालाय
हुकअप दाखवतो तुम्हाला, बघू शकताय हुकअप किती झालाय, मस्त पूर्ण गिळलाय.
बघा पूर्ण. आणि लूर कुठचा आहे भाई?
लूर आहे इंद्राचा आणि जिगेट आहे बी सॉरी कास्टन कॅचचा जिगेट आहे, बघू शकता.
कास्टन का नवीनच लूर लावला होता भाई. आम्ही आता लास्ट कास्टिंग करून जाणारच होतो.
लास्ट कास्ट का जाणार होतो.